खाली असला दगड मांडायची आणि आईचं लुगडं नेसवायची, त्याच्यावर उभा करून हजरी लावायची. दुष्काळ पडला, लगीन जमलं, बाराची हाजरी. आई घरी शिदुरी करा आणि बारा वाजता तर काम केलं आणि बाराचा ठेपा सुटला की घरी येऊन हळदीला गेली. किती जोमाचं लगीन माझं होतं. लग्नाला तीन गाड्या होत्या, आंब्याचं दोन फाट बांधलं आणि समदडीचा एक फाटान झालं आमचं लगीन.
पाच कंदीला साविन बाती, घरलिंगाविला पंचग किती, पंचवाल्यानु खाली बसान, माझ्या बंधूचे शब्द ऐका.
हा बाळा उठाईल, बाळ कुणब्याचा नटाईल, कुणब्याचा नटाईल, बाळ कुणब्याचा नटाईल.
कुठं आणले हो? ह्याला काय म्हणतात? ही जी कुरसनी बनवतात ही, ह्याला काय म्हणतात?
पड
पड कुठल्या झाडात असते ते?
शिंदाडाला
कुठं आणायचं ते?
रानातनं
आणि ते काय विकत घ्यायला लागतं का ते?
नाही एखाद बी घेतो, पण झाडाचं कापून आणतोय आम्ही.
हां. आणि कुठं आणताय, कुठल्या रानात आणताय?
बाबळगावच्या बाणाला, युवतीच्या बाणाला तिथं जायचं आणि त्यातनं कापून कसा कसा वजी बोखांडी आणायची.
हम्म.
काय करायचं
हम्म.
बस बाया.
हे कोणाच्या रानाला आणायचं हे काय?
शेतकऱ्याच्या बांधाचं,
होय.
शेतकऱ्याच्या बांधाला जायचं, कापून आणायचं.
त्यांना पैसे द्यायला लागते का?
नाही नाही, इकात घेतलं तरच पैसे द्यायचं, आणि झाडाचं कापून आणायचं म्हणलं तर पैसे नाही तर द्यायचं, घेऊन यायचं.
होय. बर. होय. ठीक आहे. त्यांनी म्हणजे असेच बांधार झाडं आलेली असतील काही लावलेली आहे?
लावले ती शेतकऱ्यांनी लावलेली ती एकरा एकराचं बांध, त्यांना एक चार असलं द्यायचं, चार किरसुन्या चार द्यायचे आणि कापून सारा आणायचं.
बर. हां.
एक टेम्पो निघतोय, मग ते आणायचं, मग आपण असं घरी करायचं.
होय. बर.
हां,
आणि हे काढायचं कापायचं कसं हे?
हो का असं असतं, हो का असं असं असतं या.
हां.
मग ही जे आहे का ना, ह्याच्या शेंड्याला धरायचं ना, असं घसा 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 कच्चीनं कापायचं.
बर.
हम्म हो का हे असा धरायचा इकडं ना, हो का हे आहे का ना, हे असा असतोय, असा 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 असला तिथं कोयतं लावायचं त्या कडेवर, आणि त्या कडेवर लावलं की असं ओढून घ्यायचं, मनाने येतंय आपल्याकडं.
हम्म. हम्म. होय.
हां, मग ह्याला हो का झाडायचं, चिरायचं, मुडगं धरायचं, पुन्हा जुळवायचं असं.
हम्म.
आता ती जुळवती बघा, आणि पुन्हा हे असं बांधायचं.
हम्म.
हम्म लय ताप आहे ह्याचा बी, काय थोडा ताप आहे. उन्हात अजून वाळवायचं, ही काय सावलीच आहे काय, उन्हात वाळवून घरात ठेवायचं, भिजू द्यायचं नाही, भिजलं की वाटोळं होतंय.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म
हे तोडून आणल्यानंतर वाळवावं लागतं का आधी?
हा
किती दिवस वाळवायचे?
दोन दिवसात वाळतंय ऊन असलं तर, ऊन नसलं तर वाळत नाही.
होय.
पाहू गरज ते काय ग,
आणि दोन दिवसानंतर परत मग हे हा हम्म.
झाडायचं, काठी घ्यायची, काठी घ्यायची, असं धरायचं आणि असं झाडून टाकायचं असं. म्हणजे ही मोरलं जी काटा असते आता ती निघून जाते.
हा. काटा पण असतं याला?
लय काट्याचा फाडा लावला आणला नाही, लय काटा असतात असं लांबार लांबार, मग ती पाक फोडायचं, मग असं होतंय काठी आणल्यावर.
हा. हा. ते काठीनंच काट काढायचं का?
हा असं हे असं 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 करायचं, असं असं फोडायचं आणि पुन्हा जुळवून ठेवायचं ना, असं धरून असं चिरायचं.
हा.
मग चिरल्यावर ती तसं चिरायचं आणि मुडगा धरायचा.
हम्म.
मुडगा धरला की पुन्हा ही पायाला बांधून किरसून आवळायची.
पायाला बांधायची का ते?
मेका असते ते आमच्यात, आणि पाय मोडून जाईल की आमचा मेका असते त्याच्या मेका.
बर. आता मी एका नाही म्हणून पायाला बांधायचं.
आता घडीभर गुंडळायचं, ती तायडीचा पाय मोडून जाऊ. हां आता इचरून मग जरा केलं की व्यापारी पळत येतो या, पण मी एकच इचरायची आहे बरं का.
ही व्यापाराला जाता का तुम्ही म्हणून?
हां घ घरी येतो व्यापारी, कोण हिंडायचं नाही, आम्ही इकत
व्यापाराला का? तुम्ही तुम्ही जाऊन नाही का ऐकत का?
घरी येते.
परवडतं का ते व्यापाराला गेलो?
होय,
होय. किती मिळतात पैसा?
कोण दीड हजार हजार करण्यावर आहे आपल्या.
हा. किती किरसण्या बनवा एका दिवसात किती होती ना?
हा तेवढं तेवढं
पन्नास साठ,
हा.
तेवढं म्हणते एका दिवसात
हा शंभर शंभर म्हणते ती.
म्हणजे मुडगा तयार असल्यावर काय
होय. आणि घरी कोण बनवतो आधी? तुम्ही शिकला कसं बनवले?
आय बा बांधत होती, पुण्याला तिचं बघून आम्ही बी शिकलो, तिघीच्या तिघी बहिणी शिकलो आम्ही.
हम्म.
मग आता आम्ही नवऱ्या घरी बी बांधतोयात. ह्याच्यापासून काय आपण केलं नाही बाया कावा, काय येत नाही आपल्या.
बारकं देवाचं साळवतं पण बनवते ते.
होय देवाचा साळ होतं काय
हां अजून
शाळेत
बनवतोय की. हा वर काठीच्या अशा झाडायच्या किरसुन्या तसलं बी करतोय.
अशा उंच काठीच्या जाळी झाडाच्या त्या पण किरसुन्या बांधतात.
हा
होय.
अजून का काय ती कसले ती काय आपण बनवते का ते?
ते काय कड्याच्या झाल्या तो विचारली का पाक?
हां काय
विचारू नको पाक, ताडीच काम हलकं करू नको.
आणि मग ही बनवल्यानंतर पहिलं पहिल्या काळामध्ये ही तुम्हाला पैसे मिळायचे का? म्हणजे अं, कसं असायचं किरसण्याच्या या किती मिळायचे पहिल्यांदा?
हा पैसे मिळायचे. अहो पहिल्या लय सस्ती होत्या. पहिली इकली बघा दीड दीडशे रुपये, हे काय दीड रुपयाला रोपळ्याला जायचो तबिल्यावर.
हा. हा.
आणि आता झाली पन्नासाला साठीला.
हा.
मग आता परवडते या थोड्या जर झाल्या तर आता परवडते त्या तशा.
ते दीड रुपयाला जी बा- विकत होते ते कधी विकत होता?
हं?
कधी विकत होता?
माझं लगीन झालं दुष्काळ साली, दुष्काळ साली. दुष्काळ तुम्हाला काय ठाव आहे?
कोणतं चालू होतं?
बहात्तरचा दुष्काळ,
होय.
तेव्हा माझं लगीन झालं.
हा.
हां आता आता ह्या का लग्नात सातूची खीर होती, सातूची शिदुरी होती,
काय कसा होता दुष्काळ?
सातूचे.
सातूचच होतं सारं.
हां
हा.
आणि मग मला जेवायला आणलं त्या ह्याच्यावर न कुरवल्या तर मला नव्हत्याच.
हम्म.
आणि जेवायला आणलं आणि बाबा त्या कुरवली मला.
आणि मग ती सातू सातू माझ्याकडे ढकलायची, मी अशी मुठीत घ्यायची फेकून द्यायची. आता सातू का खाल्लं का?
हं.
पण ह्या का तसल्यात लगीन झालंय आता जरा बरं आहे म्हणायचं, काय टेन्शन नाही कशाचं, काय करायचं बस बाय.
हं.
बरं राहू दे.
ते बहात्तरच्या दुष्काळात मग हे कुरसनी बनवायचं काम करत होता का तुम्ही?
तवा नव्हतं, तवा हिरीवर नळावर साईट पाट्या सडकवर असं जात होतो.
नव्हतं का? हां. हां.
म्हणजे मी जायची आई संगट, बाप नव्हता भाऊ नव्हता, तिघी जणी बहिणी बारक्या बारक्या होत्या.
हां. हां.
मग आम्ही दोघीच मायलेकी जायचो.
हं.
ह्यांनी कोणी काम केलं नाही तसलं. बराशी काढल्या रानाची ती लिवलिंगी होत्या का ते सुद्धा केले आम्ही.
काय होतं?
सर चिम
राणा हवार करायची, फलाट पाडायची.
चिमणे पलीकडे सो लाव.
हां.
नाही केली काम बाबा, काय सांगायचं आहे, करून करून आता पाय सुद्धा नीट चालना ते.
दुष्काळात मग ते खाया प्यायला काय होतं?
मोठी मोठी मका, फुलग आणि सातू आणि सुकडी.
हं. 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 तुकडी तुकडी कसली असायची?
सुकडी म्हणजे काय, सातू का गहू भरडून आणत होती कोणाला ठावं, ती वाटायची.
हां.
त्या कामावर गेलं ना ती वाटायची, दोन दोन मापं द्यायची एका एका माणसाला.
हां. होय.
हां, मग ती आम्ही घरी आणायचो, कवा रानातच खाऊन टाकायचो.
होय.
बस बाशी
<laughs> काय करायचं, गरिबीच होती तशी.
कसली असायची सुकडी?
ठेव खाली.
गोड असायची, गुळ घालून आणायची.
होय. चांगली लागायची काय?
हां, तिला कुठली सुकडी?
तू कुठली खायला नसेल तुझी नाही. हं, मग मला पण नाही वाटत
तुम्ही दुष्काळात नव्हता ग, मीच गावली दुष्काळात.
असं. तू म्हणून चांगलं चांगलं खाल्लंस तू आता
कशाचं चांगलं
मग
घटमुटायला.
आणि
शाळा बिळा वगैरे तुम्ही काय शिकला का नाही?
नुसतं नाव आहे बघा शाळेत. कसं शाळा शिकायची, ही मरणाची होती, यांना जगवायचं होतं आम्हाला.
होय.
आणि आईवर एकटीवर काय भागत होतं काय?
हं.
हां, मीच थोरली आणि मग आई संग
हं.
थांब थांब जरा.
मीच जायची कामाला.
तुम्हाला शाळा बिळात जावं कोणास काय म्हणलं नाही कोण?
हां, कोण म्हणायचं आहे व?
का?
आणि ही कुणी जगवायची एकटी आईनं काय करायचं?
हां.
आणि मग ह्या का शाळेत दिसतं नाव आहे ह्यांचं, कुणाचं नाव नाही आणि माझं शाळेत नाव आहे.
हां.
मग आता गेलं तर चालतंय का?
तुम्हाला काय वा- तुम्हाला वाटत होतं का शाळेत मध्ये जावं वगैरे असं वाटायचं का तुम्हाला?
हे तसलं ध्याना मनात नव्हतं.
हं.
कवा कामावर जाईन आणि कवा पाठी डुक्षीवर घेईन असलं होतं.
लहानपणी पण कामाला जायचं का तुम्ही?
हा, खाली असला दगड मांडायची आणि आईचं लुगडं नेसवायची आणि त्याच्यावर उभा करून हजरी लावायची. दुष्काळ पडला, लगीन जमलं, बाराची हाजरी, आय घरी शिदुरी करा आणि बारा वाजता तर काम केलं आणि बाराचा ठेपा सुटला की घरी येऊन हळदीला गेली. किती जोमाचं लगीन माझं होतं. हो, पण मी तसलं काही सुद्धा काढत नाही. द्या बाय त्या बायांकडं.
म्हणजे तुम्ही तुमचं लग्न होतं त्या दिवशी तुम्ही कामाला गेलता?
हा हा, हिरीवरनं कामावरनं आले की लगेचच हळदीला गेली.
लग्न होतं त्यावेळेस कामाला गेलता त्या दिवशी? हां.
किती छान आहे माझं तर बघा.
हां.
म्हणून आता नवरा म्हणतोय बस बाई मुस्कान केली बसतो.
कसं चालतं लगीन?
हा आंब्याचं दोन फाट बांधलं
लगीन कसं चालतं? हम्म.
मांडव पहिला.
नव्हताच मांडव तर नव्हताच.
हा मग
आंब्याचा त्या झाडाला एक, त्या झाडाला ती डांब असेल त्या डांबाला, आणि समदडीचा एक फाटान झाला आमचं लगीन. काय वर झाकान का त्याला मंडप का फेंडप, हाय असं उघड्या राहणार. पाऊस होता, आम्ही पाक पावसात भिजायचो.
हम्म.
कशाचं लगीन आहे व बाई, वाईट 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 दिवस काढलं.
हम्म. किती होती माणसं?
लग्नाला
आता लग्नाला तीन गाड्या होत्या,
बैलगाड्या.
तीन?
तीन गाड्या. हा बैलगाड्याच की. आता पहिली वाहन कुठली, तीन बैलगाड्या. तीन बैलगाड्यात काय बसलेली तेवढी माणसं नेली बघा आमच्याकडे.
होय.
हा
पहिल्या गाड्यात नाही यायची का?
हा हा
गाड्यामध्ये बसून बैलगाड्यात?
तुला जे काय असेल नेहला
मला नेलं इष्टी, मला कुठलं नेते ती, मला नेलं इष्टीनं त्या रावण्यानं.
मोरा मोरा
हं मवळाला
कुठ लग्न कुठलं झालं?
हं यावली मवळ यावली.
कुठल्या गावात झालं लग्न? होय.
आता आपण किती उशीर असं बोलायचं, मलाच बस करा, तिला बोलायला लावा तिला हिला.
हा. आणि लग्नात जेवायला काय होतं?
आता सांगितलं नाही का सातूची खीर, मग लग्नामध्येच की लाडून फिडून तसं नको मागू नका आम्हाला.
लग्ना लग्नामध्ये? हा. हा. काय?
सातूची खीर असं ह्याव का नवरा नवरी असते का बाहुल्यावर, मग ती जेवाय आणलं.
हा. हा. हा.
मी तर कवा खात नव्हती, नवरा माझ्याकडे टाकलायचा आणि मी त्याच्याकडे टाकलायची. आणि मग सारं इकडं घेतलं असं गोळा करून पाक दिलं सातू इसकटून जवळ म्हणलं साऱ्या मांडवात फेकलं मी आधी.
होय.
पहिली नुसती एकटी लाड लाडाची एकटी लय होती.
नको बाबा म्हणलं मला काय करा वाटत नाही आपलं. लाड कशाचा
आणि मग लग्नामध्ये ती बँड बाजा वगैरे तसलं काय होतं का?
आय तसलं बोलू नका. बेंड बाजा नाही कुठं तर हलगी कटांग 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 जा.
ते तसलं सोने सुरू होतं की ग तसलं.
सन्यासूर बी नव्हता, त्यालाच बाप नव्हता तर सन्यासूर कोण आणायचं? रंडकी आहे काय नाही व बाई. आता बंद करा बाई.
काय काय वाजवलं तुमच्या लग्नामध्ये?
थांब थांब.
गाणं म्हणा, काय नाही काय नाही गाणं म्हणा म्हणा खरा बोल.
म्हणा म्हणा, हा, चला म्हणा गाणं.
लय जीव लावून हे करू नका.
हा
आता ही म्हणते मौलई पाहिजे त्या या नेत नाही. हा हा
हम्म.
पोरांनो, ती किसून आणल्यास तर माझा फायदा झाला असता का नाही?
म्हणा म्हणा गाणं म्हणा बघा.
कुठलं एकच विचारते अजून मी.
मी
भावावरनं, बहिणीवरनं, आई बापावरनं.
हम्म.
पाऊस पाण्याचा एवढा बाळा उठायला,
चिमणे
हा बाळा उठायला, बाळ कुणब्याचा नटायला, कुणब्याचा नटायला, बाळ कुणब्याचा नटायला.
ये बाई घ्या.
माझ्या ग माहेराची न वाट दगडा तर मुरमान दाट गईली, गाईन बापासाठी मला सडक वाटईली.
गाईन बापासाठी मला सडक वाटईली.
आईन बापासाठी मला सडक वाट गईली.
ही गण शेजारनी तू बाई मला तरी उसन वाड गसोजी. राती पावनी आली माझी न माता माझी ती गवळण. माता माझी ती गवळण, माता माझी ती गवळण.
गवळण माता माझी ती गवळण.
ती गण शेजाराने तू बाई मला तरी उसन वाड गदई. राती पावन आल लईन बंधू संगट भावजई.
लईन राती भाव
राती पावन आल लईन बंधू संगट भावजई.
पावन आललई बंधू संगट भावजई. सांगू
माझ दळण सरगईला माझ्या तरी सुपात पाच गगऊ. मला देवान दिला भाऊन दिल्यासारखा सुखी ठेवू.
सुखी ग ठेवू.
मला देवान दिला भाऊन दिल्यासारखा सुखी ठेवू.
देवान दिला भाऊ दिल्यासारखा सुखी न ठेवू.
ती गवावी मी ग तरी गातिया जाता गयेता.
येता गातिया जाता येता वडाळीच्या नागवनाता.
मीन गातिया जाता येता वडवळाच्या नागनाथा. ही गण दुसरी माझी गवावी मी ग तरी कोणाला गाऊ गबाई.
माझी गाऊ बाई
मी ग कुणाला गाऊ बाई, बल भीमाला बहीण नाही.
कुणाला गाऊ बाई भीमाला बहीण नाही.
मी ग कुणाला गाऊ बाई, बिल भीमाला बहीण नाही.
लगाऊ बाई बल भीमाला बहीण ग नाही.
ही गण तिसरी माझी नवावी मी ना गाती आळग सात. मी ग गाती या आळसात इटू चांदीच्या कळसात.
गातिया आळसात इटू चांदीच्या कळगसात.
मी न गाती या आळसात
गातिया आळसात इटू चांदीच्या कळगसात.
विटू चांदीच्या कळसात.
होतं का?
ही गणाचवाती माझी नवावी, मी न गाती गुमागणित, मी ग गाती या गुमानित, इटू चांदीच्या कमानीत,
जीवावी गाती या गुमानित येऊ चांदीच्या कमागणित,
इटू चांदीच्या कमानीत, इटू चांदीच्या कमानीत.
चांदीच्या कमानीत इटू चांदीच्या कमागणित. बस.
ही गण पंढरीला न जाया, ही गतरी नवत बाज गमन, त्या ग सावळ्या विठ्ठलान चिट्या पाट बिवल्या दोन,
जाया जमन विठ्ठलान पाट गवल्या दोन,
या ग सावळ्या विठ्ठलान चिट्या पाट बिवल्या दोन.
सावळ्या विठ्ठलान चिट्या पाट गवल्या दोन.
हे घरोघरी जाऊन तुम्ही कधी ऐकले का खरसुनी?
इकते की.
ऐकता का? <clears throat> देतात का पैसे?
हां, देते की.
किती मिळतात पैसे?
पन्नास रुपयाला एक, शंभर रुपयाला लांबार अशा.
हं. बर.
घरी येऊन व्यापारी नेते, मी काही काय जात नाही.
होय. व्यापाऱ्याला दिल्यावर परवडतं का ते?
परवडते की.
होय.
विकायला जाण्यापारास घरी येऊन नेतं हीच बास.
हां. आणि मग ही वर्षभर ध- धंदा आहेच का दुसरा काय अजून?
हीच करायचा धंदा, कामाला जायचं नाही, हीच करायचं घरी बसून, उन्हाळ्या पावसाळ्यात चालू.
होय. कधीपासून करता तुम्ही?
लय दिवस झाला आता, तीस पन्नास एक वर्ष झाले हीच धंदा करते.
होय. आधी कोण करायचं तुमच्या इथं?
आई करायची आमची, आईनं शिकवलं परत मला.
होय.
आईचं बघून बघून शिकले.
बर. तुमचं शिक्षण झालंय का काय?
काय सुद्धा नाही.
शाळेत गेला नाही का तुम्ही?
जातच नव्हती, पळूनच येत होती.
मग शाळेत जावं वगैरे असं तुम्हाला कोण म्हणलं नाही का?
म्हणायचे काय वडील, पण जाऊच वाटत नव्हतं.
त्या काळात आधी मिळायचं का पैसा हो?
बटाटे
मिळत नव्हतं पैसे म्हणा, पण करायच्या किरसण्या ते.
हां.
पहिल्या लय स्वस्त होते, आता महागाई त्या.
हां. कितीला जायचं पहिला?
तीस रुपयाला एक किरसुनी.
मी करत होती तेव्हा पाच रुपयाला जात होती किरसणी, चारला पाचला
हां. पैसे परत का तेवढं ते?
पुरायचं की.
हं. दिवसातून किती करायचे पर्सेंट?
पन्नास साठ करायच्या दिवसात.
होय. आणि असे कुठले बाहेरचे बाजारावर तुम्ही आठवडे बाजार असते त्या बाजारात जात नव्हता का तुम्ही?
आमचा पुण्यावरून व्यापारी होता, एकदम माल उचलत होता पहिल्यापासून.
होय.
हां, आणि आता पण व्यापारीच नेतोय आम्ही, एक एक काय जात
हां. आठवडे बाजाराला जात नाही का असं एकाला?
नाही. नाही जात नाही,
होय. घरातली माणसं कोण जायची का?
कोणच जात नाही ते आमच्यात.
होय. बरं.
आणि आता ही अं, तुमच्या पुढच्या पोरांना शिकवलंय का तुम्ही?
पोरांना येतच ना, नुसतं कापा येते तर.
होय.
हम्म. पोर आणून देते ती, मी करते घरी.
होय.
हम्म.
आता किती करता?
हम्म?
आता किती होते दिवसाला?
दिवसाला होते ते की पन्नास साठ. मी हां.
दिवसाला किती महिने काम चालू असते?
उन्हाळ्या पावसाळ्या, उन्हाळ्यात वाळवून ठेवायचं, पावसाळ्यात करायचं.
हा.
हे आता धंदा चालूच आहे की आमचा.
होय.
हम्म.
बारा महिने असतो का धंदा?
हम्म, बारमाही असतो.
होय.
हम्म.
कापायचं तेवढं बंद हे पावसाळ्यात
हम्म.
हा.
उन्हाळ्यात.
चिखलात येत नाही म्हणून उन्हाळ्यात कापून ठेवायचं
हम्म.
हा.
आणि पावसाळ्यात ही बसून करायचं. हं? हे
म्हणजे झाडं आहेत का भरपूर आहेत का झाडं इथे?
आहेत की भरपूर तेलंग्याने लावलेले शिंदीला.
होय.
हम्म. त्यांना द्यायचे दोन चार किरसुन्या आणायचे टेम्पो भरून कापून.
मग ते ही झाडाचं फाट तोडल्यानंतर ती अं,
लय नाही तर थोडं ठेवायचं वर, साईडचं आणायचं कापून, कापू देते ते.
हा. किती दि- किती दिवसात येतं बरं ते कुठून?
वर्षाला फुटते, वर्षाला येते ती झाडं.
होय.
हम्म.
बर.
हं?
मग किरसण या भरल्यावर धान्य वगैरे काय घेता का तुम्ही?
घेतो की परपंचाच्या ह्याच्यावर की आता.
हा.
मग
धान्य काय काय?
ज्वारी, गहू.
हा.
हम्म. चौघी ग बहिणी चारण गावा, चार तरी गावाच्या बार गईवा. ही गावच्या बंधू माझा मधी आंब्याला गरईवा. ही गावशी बंधू माझा मधी आंब्याला गरईवा. चौघी बहिणी चारण गावा, चार तरी गावाच्या चार ग पेटा. ही गावशा बंधू माझा मधी किल्ल्याचा बुरुज मोठा. राजा पडा तरी पड तू कोसानवरी, माझ्या बंधूच्या उसावरी, माझ्या बंधूच्या उसावरी. पाच कंदीला साविन भरती, घरलिंगावीला पंच ग किती. पंचवाल्यानु खाली बसान, माझ्या बंधूची शब्द ऐका. माझ्या न बंधूची शब्द न ऐका, टाका तरी बहिणीचा चौथा नाहीसा, मी ग बंधूला बोलईती चौथाई साई तुझी तुला. चौथा नैसा तुझी न तुला, चोळी न बांगडीची आशा मग मला. चोळी बांगडीची आशा मला, चोळी बांगडीची आशा मला. म्हणा की अगं तुम्ही, मी उठून चालले.
हे गाणी कोणी शिकवली हो तुम्हाला ही?
म्हणू लागते.
माझ्या आईनं.
होय.
लयच गाण्याला चांगली होती आमची चुलती बाई. ऐकले ते.
भारी गाणी आहे ती.
आता हे म्हणतंय का ती पुन्हा म्हणतंय का तुमच्यापाशी?
म्हणते म्हणते परत तुम्हाला दिसते ती.
आम्हाला कुठं दिसायचं?
मोबाईलवर दिसते.
ही गण सुनाई बाई ग साळू, माझ्या तरी दारात तुळ गाईस. ही ग सुशील रागू माझा हाई चांदीचा कळईस.
जरा हात लावून बघ. ही बघ.
कडं द्यायचं आहे का तुला? चौकीत आहे.
ही ग सुशील रागू माझा हाई चांदीचा कळईस. ही गण दाकटा तुझा गदिरा वैनी मनाई लाज गई तू. पाणी मर्जीन मागई तू, पाणी मर्जीन मागई तू. ही गण दाकटा तुझा नदीरा हाई तरी सासूच शेंड ग फळ. हाई सासूच शेंड फळ, तुझ्या चुड्याचा पाटुंबळ. हाई सासूच शेंड फळ, तुझ्या चुड्याचा पाटुंबळ.